हाय कुठं पण नेमकं?
काय?
दीपू.
ग्रीन.
हम्म.
समाप्त थेट 24 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
या सर्वांनी लाईव्ह वरती पटापट. इकडून तिकडून लाईव्ह चालू झाली तर नेटवर्क सोडून देतं काय यार.
0 आता पाहत आहेत 1 लाईक. 1 आता पाहत आहेत 1 लाईक.
पटापट पटापट कमेंट करा. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. शुभ दुपार. लवकर लवकर कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. लाईक केले नसेल वा कोणतरी आलेलं आहे.
लाईक श रेशीमगाठी लाईक केले बटन.
अमोल नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
नमस्कार नमस्कार, स्वागत आहे तुझं माझ्या लाईव्ह वरती. धन्यवाद लाईक केल्याबद्दल. हे रे काय होतं ना, जास्त आले ना येते. कधी कधी मोबाईल नेटवर्कच सोडून देतो त्याच्या जीवावर जास्त बेतलं तर. ते तुझ्यासारखाच आळशी आहे.
हो, उठा चांगलं घातलं काय जास्त?
म्हणजे ग्रुपला ऍड केलं तर परिचय कधी द्यायला लगे 8-10 दिवसानं, 10-15 दिवसानं. तसं आहे मोबाईल.
रेशीमगाठी कपाळावर बोट मारून लाईक केलं रे बाबा. Face blue smiling face blue smiling face blue.
हो का? <laughs> बाकीच्यांनी पण कमेंट करा बा.
चॅट पर्याय बटन कॅमेरा रीट ग्रीन स थेट 1 मिनिट 1 आता पाहत आहेत 1 लाईक.
या सर्वांनी लाईव्ह वरती पटापट. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो. यार प्लीज कळकळीची विनंती आहे रे.
भाकर काय दिसती?
बाजरी शिजू घालायची त्या पोराने विचारलं तर बाजरी शिजवायची कशी?
रेशीमगाठी लाईक केले बट रेशीमगाठी उन्हाळ्याची आहे रे का येते नाही आळशीपणा करू नये रे बटन.
हम्म.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
हम्म.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ते कराय म्हणा भाऊ.
रोना चाहे.
ने श कॅमेरा मा कॅम ने च रेशीमगाठी. गहू निसत आहे की काय तू दळण वगैरे करतो? बटन सूचीमध्ये आहे पाच आयटम.
ए नाही रे, माती खेळतोय मी, माती वाळू वाळू.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ते ह्याच नाही का स्टँड नाही का, खाली ग्राउंड वरती बसलेले मी बसलेलं आहे. जे स्टँड नाही का त्याला असं माती लावू राहिलो खालून. <laughs> मी गहू कशाला नेसतो. <laughs>
चॅट श कॅमेरा मा ग्रीन शॉ थेट 3 मी 22 आता पाहत आहेत 2 लाईक.
लाईक करा लाईव्हला, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, कमेंट करा रे भावांनो.
थेट शॉर्ट ग्रीन कॅमेरा श चॅट तनुजा धमापूरकर दिलीप दादा अमोल दादा जय शिवराय बटन सूचीमध्ये आहे 8.
ताई नमस्कार. जय शिवराय ताई, तुम्हाला जय शिवराय आमच्या दोघांकडून.
रेशीमगाठी तनुजा ताई नमस्कार बटन.
तनुजा ताई नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी Tanuja Dhamapurkar like done number 2 button.
अमोल भाऊ म्हणते. धन्यवाद ताई लाईक केल्याबद्दल.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
रोना चाहे तू कितना मजबूर क्या बताए.
रेशीमगाठी तनुजा धमापूरकर जेवलात का दिलीप दादा अमोल दादा बटन.
हो जेवलो ना सकाळीच.
रेशीमगाठी जय शिवराय जय शिवराय.
अमोल भाऊ म्हणतो.
सक्रिय चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
बाकीच्यांनी पण कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तुम्हाला असं नाही सांगत की इस गाने को कॉपी करने के लिए स्टार और नौ दबाइए, शुल्क लागो.
निर चॅट तनुजा धमापूरकर जय शिवराय बटन सूचीमध्ये आहे 11 आयटम.
<laughs> जय शिवराय तनुजाताई म्हणताय.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
पहिल्यानं होते ना बाबा अमोल तनुजाताई क्वालिटी फोन कधी आपण केला समजा, इस गाने को कॉपी करने के लिए स्टार और नौ दबाए, शर्त लगी.
रेशीम काझी मेहमूद उस्मानी शाहपुर उस्मानी हाय बटन.
हाय भैया, अस्सलाम वालेकुम, बहुत बहुत स्वागत है आपका हमारे लाइव में.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया.
तनुजा धमापूरकर बरं येते दादा बटन.
Thank you ताई आल्याबद्दल.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
कहाँ से हो भैया आप और लाइव कहाँ से देख रहे हैं?
सक्रिय करण्यासाठी Double tap.
Channel पे नए हो सब्सक्राइब करो भैया.
ट काझी मेहमूद उस्मानी शाहपूर उस्मानी हाय बटन.
शाहपूर से बात करें.
रेशीमगाठी. हो झाले जेवण फ्लॉवर का.
फ्लॉवरची भाजी खाल्ली.
तनुजा धमापूरकर. बरं येत. चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. ने तनुजा धमापूरकर. अमोल दादा आता जेवणार महाप्रसादाला जायचंय आहे बटन सूचीमध्ये आहे 15 आयटम.
महाप्रसाद हा आहेच हा उन्हाळा, चैत्र महिना महाप्रसादाचा दिवस.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अख्खा उन्हाळाभर चालतंयच ते. एक हिवाळा. कार्तिकी, मार्गशीर्ष, फाल्गुन माहू.
रेशीमगाठी. हो जा जा मा प्रसाद घेऊन या बटन.
हो जा जा महाप्रसाद घेऊन या.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हम्म. सर्वांनी कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. यार असे मधातून गेले ना मग मला इंटरेस्ट वाटत नाही राव गप्पा मारायला विष.
तनुजा धमापूरकर. हो अमोल दादा पूजा आहे आज बटन.
हो अमोल दादा पूजा आहे आज.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हो का?
तनुजा धमापूरकर. बरं येते बटन.
ओके ओके ताई.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट पर कॅमेरा माय ग्रीन थेट 7 मिनिट 4 आता पाहत आहेत 2 लाईक.
लाईक करा लाईव्हला पटापट.
थेट समाप्त. शॉर्ट ग्रीन री माय कॅमेरा शे ने चॅट रेशीमगाठी. हो बरोबर आहे ना बटन सूचीमध्ये आहे 19 आयटम.
हो बरोबर आहे ना. काय बे अरे बोटानं स्वाईप करा असिस्टंटला.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
डायरेक्ट अंधांसाठी चष्मा निघाला पाहिजे बे ना. मोबाईलला फिंगर टच करायचं काम ना काही. डायरेक्ट सीधे सीधे कमेंट वाचायच्या पटापट पटापट डोळस लोकांसारख्या. सर्वांनी कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका भावांनो. ए सँग song Singh song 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 song.
निर्माणकर्ता चॅट रेशीमगाठी. इकडून तिकडे का डलत आहेस तू भावा? फेस स्माइलिंग face blue smiling face blue smiling face blue smiling button सूचीमध्ये आहे 20 आयटम.
हो ना अरे. इकडून तिकडून अशी गाडी ढकलावी लागते, मोबाईल हँग मारतो कधी कधी.
चॅट कॅमेरा माय ग्रीन शॉर्ट
असं असं ढकलावं लागते गाडी असे.
स 8 मिनिट 3 आता पाहत आहेत 2 लाईक. स श ग्री री मा कॅम चॅट रेशीमगाठी. इकडून तिकडे का दलत आहेस तू? चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
इकडून तिकडून का दळत आहे? मग
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
पटापट पटापट कमेंट करा. लाईव्हला लाईक करा, चॅनलवर. ओ याला म्हणते पळडा.
ओरिएंटेशन लॉक केले आहे. डिव्हाइस पुन्हा फिरवा.
ची.
निर्माण कर चॅट खाली अधिक टिप. तनुजा धमापूरकर. हो अमोल दादा, पूजा आहे आज बटन.
हो अमोल दादा, पूजा आहे.
रेशीमगाठी. हो जा जा मा प्रसाद. तनुजा धमा रेशीमगाठी. हो बरोबर आहे ना? रेशीमगाठी. बोट ठेवायचं शेकना भावा बटन.
हो हो, ते सगळेच आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल चॅट पर्याय बटन सूचीमध्ये रेशीमगाठी.
तो खाली पडला ना भाऊ.
इकडून तिकडे का दलत आहेस तू भावा? Face blue smiling face blue smiling face blue smiling face blue smiling button.
<laughs> ते सगळे रे. असं तिकडे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आता तुला हसू आला सर आप. अरे यार, येस असते याचा पायच काटणं लागलं बरोबर. धडच दिशी आदळ वाऱ्यावर.
हो ग. मग जवळ नको ते.
तुझ्या वहिना वहिना.
कोणा दिसलं म्हणजे जवळ जवळ ते आहे का?
रेशीम चॅट पर्याय कॅमेरा सुरू करा. माय री ग्रीन शॉ थेट 10 1 आता पाहत आहेत 2 लाईक. 0 आता पाहत आहेत 2 लाईक. 1 आता पाहत आहेत 2 लाईक.
कमेंट करा पटापट.
ग्रीन स्क्रीन सक्रिय करण्या short green microphone mute camera share रेशीमगाठी. एक फोटो काढून ठेवायचा गॅलरीमध्ये आणि तिथे ग्रीन स्क्रीन म्हणताना त्याच्यात जायचं आणि मग फोटो सेट करायचा आपला बटन सूचीमध्ये आहे 22 आयटम.
हो का? अरे पण आपला फोटो कसा ओळख होईल?
रेशीमगाठी.
<laughs>
म्हणजे लाईव्ह घेतली तवाच तसं करायचं, सेट करत राहायचं बटन.
हो का? पण आपले फोटो कसे येईल रे?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आपला फोटो कसा ओळख होईल तिथं? बेअंदाजी फोटो लावतो. आपले तर मोबाईल असे वाचत नाही की कोणाचा फोटो काय आहे. त्यामुळं मी फोटो ठेवतच नाही. मी दिसलो बस झालं.
चॅट प ने शे कॅमे मा री ग्रीन शॉ थेट 0 आता पाहत आहेत 2 लाईक.
मेरे घर के सामने
1 आता पाहत आहेत 2 लाईक.
अपनी जान देंगे. बाय बाय रे, येतो मी, फोन कर मला.
बा थेट समाप्त. तुम्ही ठीक आहे. You my.